ह्यांना खायचेत बघा धपाटे, त्याच्यामुळे आम्ही आता लागली धपाटे करायला. इकडे बघा धपाट्याचं पीठ झाले म्हणून आता पीठ ठेवते साईडला आणि आता थोडंसं कट्ट्यावरचा राडा आवरून घेते आणि घर पण झाडून घेते. पिहू थापते इकडं धपाटे. ए पिवड्या चहा प्यायचा? तर इकडं आत्या मला म्हणल्या मी करते धपाटे, तर आत्या लागल्या तिकडं धपाटे करायला. मी तोपर्यंत परत एकदा आणखीन लसूण सोलला. आता बनवणार आहे भाज्या मी आणि आत्या करते तिकडं धपाटे. इकडं धपाटे थापून घेतले बघा. तर आत्यांनी आता तव्यामध्ये घेतले तेल टाकून आणि धपाट्याला पण अशी वेळ वेळ पडले, त्याच्यावरती डिझाईन काढली आणि आता टाकायचं. झालं. इकडं धपाटी झाल्यात बनवून आणि आता घेतल्यात भाकरी करायला.
हे झाले का टमाटे?
झाले की.
गरम आहेत का?
आंघोळ करत बसता तास तास तोपर्यंत ती गार होणारच किंवा.
तास तास आंघोळ करायला बाहेरच्या मला
किती वेळ झाला आंघोळ करत होता तोपर्यंत ती गार झाले बनवून.
असं काय 2 तास करत होतो.
आणि मी नाही आणि मी इकडं हुलग्याची भाजी बनवली आणि शेवग्याची शेंग बनवली सुकी.
काहीतरी म्हणायचं म्हणून म्हणायचं कोण नाव ठेवते
खायची का? कुठे गेले?
काय आला होळीचा सण.
काय बनवताय? काय करताय? काय कुई पण खिसा त्यातली त्याच्यासोबत. अहो काय बनवताय काय?
काय नाही, लयच बारीक आहे, मोठं नाही का? कुणी आणलंय आंबा?
आपण तर बघा मी सकाळी धपाटे बनवलेले आत्यांनी, मी पीठ मळलं होतं, काय धपाटे पुरले नाही तर आणि संपली चारच. आणि ताई मला जिंतीच्या म्हणल्या धपाटे बनवलेत का, म्हणलं हा आप्पा जाणार आहेत बघा गावाकडं. मग ताई म्हणल्या लावून दी धपाटे माझ्याकडं पण. इकडे मी मिरच्या घेतल्या तेवढ्या आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि 2-3 मिरच्या टाकल्या ह्यात तोडून, आता चारच. आता ही मिरच्या सगळ्या ह्याच्यामध्ये टाकणार. तर बघा मी मिरची घेतली, सगळी मिरची टाकली आणि कोथिंबीर आणि लसूण हे करून ह्याची घेतली पेस्ट करून. आता मी घेते पीठ काढून आणि मी इथं घेतलंय 1 वाटी भाकरीचं पीठ. आता मी घेते चाळून. आता मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणखीन थोडं हा ताईंला द्यायचंय म्हणून. आणि इकडे प्रियांका ताई पण आल्या. अ किती टाकू आता तुमच्या ह्यानी?
अर्धी वाटी घेते टाकली.
बेसन थोडं जास्त टाक.
हा एवढा,
कशाच गव्हाचं आहे होय?
हा गव्हाचं.
कशाच आहे? मगाशी घेतलं होतं ना.
ही काय एक वाटीच घेतलेलं गव्हाचं, तुम्ही म्हणला आणखीन की.
घे तेवढं घे हातात मग.
इथं मी एक वाटी बेसन पीठ फुल घेतलंय, आणखीन थोडं, आणखीन किती
थोडं मुठभर घ्या.
बघा, एवढा एवढं बेसन पीठ घेतलंय. इथं मी पीठ घेतलंय मिक्स करून आता सगळं. एवढी नाही, त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकून घेते, आणखी थोडी जेवढी आहे
टाका आणखीन थोडं.
अगं ते सगळं झालं.
तेवढी सगळीच टाकते हळद. आता हळद, जिरे टाकते आणि हे कुटलेलं
मीठ राहील ना त्याच्यात.
मीठ टाकते की.
ते मिक्सरचं भांडं धुवून घेत जा की. सकाळी तसंच होतं ते मिक्सरचं भांडं.
ओ बास का मीठ एवढं काय?
खराब नाही ना व्हायचं. लय दिसतंय निमक निमक लय दिसतंय ते.
हा
टाक थोडंसं आणखी. मीठ लागायचं सगळं परत नाही त्यातलं पण निम्म घे.
हा
हा. मग काय तर नाही म्हणतात
ते तुझं ठेवायचं. खाली बस ना.
कांदा टाकायचे, कांदा इथं प्रियांका ताई कापतात, मी पाणी घेते
काय. झालाय तुझं.
हातात पडायचं.
इथं पीठ मळून झाले बघा. आता धपाटे घेतले इथं करायला आणि तवा पण ठेवलाय तापायला. इकडं आता प्रियांका ताई थापायला लागली धपाटे. सकाळी आत्या थापत होत्या धपाटे, मी नुसता पीठच मळलं होतं सकाळी पण.
छोट झालंय अगं. म्हणलं पहिला छोटच करा. तवा तापला म्हणजे लय तापलाय ना ते तवा.
गॅस कमी कर की.
केला.
टाकलं की आता पहिला थोडं तेल इकडं घेतले बघा धपाट परतून आणि चांगलं भाजलंय पण. तर बघा मी इकडं आता शेवग्याची शेंग आणि धपाटे बांधलेत ताईंला आणि दादांना पण ह्याच्यामध्ये दोन बांधलेत. आता ही देते बांधताना काही व्हिडिओ घेतला ना, डायरेक्ट बांधल्यावरच. तर बघा आता संध्याकाळचे 8 वाजलेत आणि दुपारपासून मी ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही बघा. जेवण केले, थोड्या वेळ झोपली, झोपेतनं उठले आणि भांडे इथे घासले बघा आणि झाडून घेतलं. आणि आता हुलग्याची भाजी, शेवग्या शेंगे, भाकरी. आता आत्यांना विचारते स्वयंपाक काय बनवायचा काय नाही ते. तर बघा चालत चालत मी इकडं प्रियांका ताईंच्या घरी आले, का तर लेकरं तर तिकडं आले शूटिंगला सगळे. तर म्हणलं आलेत का बघा ह्यांनी मी रस्त्यात, मग जावं असं चालत चालत आले ते स्वयंपाक करायला सोडून इकडं आले.
तुला काय वाटलं मी काय खोटं बोलते काय? मी घरातच आहे म्हणलं होतं की मग.
निघाले म्हणला होता.
नाही, त्याच्या आधी निघाली म्हणलं होते त्याच्या आधी. मग त्याच्या तू बोलत बोलत मी तुला बोलत बोलत 2-3 भांडी घासली आणि मग काय ते हे घेतलं, घर झाडलं आणि परत निघाले म्हणले होते, फोन ठेवला आता.
तर चला, आता आम्ही जातो घरी आणि स्वयंपाक करायचा मला घरी जाऊन. मोकर आले अशीच, करमत नव्हतं काय.
बरं, एक मिनिट बोलत बोलत 2 मिनिटं.
दुपारची भांडी मी आता घासल्यात.
घातलं.
घासल्यात, घासल्यात, घातल्यात, धुली घासली असं म्हणायचं.